अगं, तुम्ही बचत बचत गटाचे पैसे भरलं का?
अगं मी बचत गटाच्या पैशाने तर शॉपिंग केली.
अगं तू ना
मी पण मी मिसरी घेतली काय?
मिसरी
कसली घाण आहे मिसरी तुझी.
अगं बघ, तुझ्या मिसरीला नाव ठेवत्या.
काय झालेलं घाण आहे तर उठून जा.
ए, मला बोलतीस होय ग? ए सटे.
जाऊ की तुला.
ओ काका, तुम्ही कोण आहे?
मी बचत गटाचा साहेब आहे.
बचत साहेब आलाय.
चिमणाबाई, चिमणाबाई, ओ चिमणाबाई कुठे गेला? ए बाया, चिमणाबाईच्या घरीच का?
मला नाही माहित, नाही माहित. मला माहित आहे पण मी नाही सांगणार.
सांग.
नाही सांगणार.
सांग.
हा चिमणा
हीच का?
हा, इथे, इथे.
कोण आहे रे बाळा? चिमणाबाई, दारू उघड. साहेब काय हो? बचत गटाचे पैसे दे. आता माझ्या नंतर देतो की. हा बाबा रे बाबा, चला दुसरे.
आता काय?
रमाबाई कुठं आहे?
घरात.
रमाबाई कुठं आहे? आ, किती अडचण आहेत रात्रीतला. हा गावले रमाबाईच्या घरी हीच. रमाबाई दारू उघड. आता काय करायचं माझं? दारू उघड. ए रमाबाई दारू उघड.
कोण नाही सुटकायच्या.
ए बचत गटाचे पैसे दे.
ओ साहेब, परत देतो साहेब.
मी दरवाजा काय तुला सांभाळायला होईना झालाय.
हो साहेब, काय करू, चुकून गेलं.
हा तू पैसे दे.
ओ साहेब, परत देत की आता पैसे नाही ते.
तुझ्या नवऱ्याने सांगितलं की तुझ्याकडे दिलंय.
हो साहेब, त्यांनी सांगितलं असेल त्यांच्याकडे असेल, माझ्याकडे नाही ते.
हा परत यायला लागले की द्यायचं.
हा हा साहेब.
हिला कोणच पैसे देणार झाले आता. अध्य- बचत बचत गटाच्या अध्यक्षकडे जाऊ. बचत गटाचा अध्यक्ष इकडे ये की.
बोला की हो.
अहो, तुमच्या बायका बचत गटाच्या बायका को- पैसे देणार झाले. आपण स्कॅम काढूया का?
सांगते की.
अं, जो पण बचत गटाचे पैसे भरेल त्याला एक हजार रुपये मुफ्त.
हा बरोबर आहे.
हा चला, डिझेल पेट्रोल तुम्ही सांगा सगळ्या.
चला ऐकून घ्या, आपल्या बचत गटात एक नवीन स्कीम आल्या. जेवढे तुम्ही पैसे द्याल तेवढे त्याच्यात डबल तुम्हाला मिळणार.
होय.
यात सहभाग त्यांनी लवकरात लवकर याकडे पैसे द्या.
अगं पैसे एक, दोन, तीन, चार, पाच.
साहेब धरा. पण घ्या दीड लाख रुपये, काय डबल करून आणा.
हा
साहेब, पूर्ण दहा हजारची गड्डी आहे. दहा हजारचा डबल आला पाहिजे मला.
हा चालतंय. हं, दहा हजार डबल किती असतो तुम्ही सांगा जरा.
वीस हजार.
वीस हजार तुम्हाला माहिती आहे व्हय? मला वाटलं गंडवलं असतं.
जर आपण पैसे दिले डबल तर होईल बाबा.
साहेबांनी सांगितलं. मग काय
मग काय, एक तर किराण्याचं सामान तर तुझं खूप महाग झालं.
माझा गंडवलं आणलं. आता वर्षभर इकडे काय येत नसतो. मी चाललो, बॅगेमध्ये पैसे घालतो, नाही कोणतं बघायचं.
मी म्हणणार बाबा.
पैसे लवकर घेऊन या.
आलो, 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 आलो.
चला पटापट. बाय, चालतंय. जाऊयात गेलो.
टन
चला बसूया.
आता काय तर काय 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 बघायची काय?
चला बस ग बाई. बचत गटाचे अध्यक्ष, माफ करा मॅडम, मी तुम्हाला खोटं बोललो. पुढच्या वेळेस मी तुमच्याकडे फिरकून येणार, पण पैसे देत नव्हतं म्हणून मी हा प्लॅन केला.
अगं करीता माझी दहा हजार रुपये गेली रे माझ्या.
बाई, काय रे शिट, गेली माझी वीस हजार, पन्नास हजार होते माझी शीट.
या काय चला एकदा येऊ दे गावात. सांगते. पन्नास हजार गेली माझी तर दहा हजार गेले बाया.
तर मित्रांनो, तुम्हाला बचत गटाची बायकांची स्टोरी आवडली असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब,
शेअर करा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.